अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मंगल कलशच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. मंगल कलशाला जर कोंब फुटला तर त्याचं काय करायचं, चांगलं किंवा वाईट, याची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर देवघरामध्ये आपण मंगल कलश स्थापन करतो. मंगल कलश म्हणजे कुलदेवीची सेवा झाली ती. ज्यांना कुलदेवी माहिती नसेल आणि त्यांची इच्छा असेल आपली कुलदेवीची सेवा करायची, काय करावी कळत नसेल तर त्यांनी आवर्जून आपल्या देवघरामध्ये मंगल कलश स्थापन करावा. ती मंग मंगल कलश देवीच्या नावाने स्थापन करायचा आणि त्याची रोजच्या रोज पूजा करायची. मंगळवार शुक्रवार त्या मंगल कलशाचं पाणी बदलायचं, नारळाला स्वच्छ धुवून काढायचं, परत तो मंगल कलश स्थापित करायचा. आणि हा मंगल कलश स्थापन जर केला तर आपल्या घरामध्ये कोणतीही अडीअडचण येत नाही, दुःख येत नाही, संकट येत नाही. त्याचबरोबर घरामध्ये येणारे होणारे किंवा मंगल काम किंवा काही शुभ काम, महत्त्वाचे कामं करायचे असतील तर त्या मंगल कलश घरामध्ये असतील तर त्या कामामध्ये आपल्याला यश येत असतं. कारण ती मंगल कलश हा देवीचं स्वरूप आपण त्या घरामध्ये स्थापन केलेलं आहे आणि त्या घरावर देवीची कुलदेवीची अखंड कृपा असते. आणि कुलदेवी म्हणजे आपला कुळाचा तो सांभाळ करत असते, कुल आपलं ते सांभाळत असते. त्याच्यामुळे कुलदेवीची जी सेवा आहे ती आपण वारंवार करायची. मंगल कलश घरामध्ये जर असेल तर कुलदेवीची अखंड कृपा त्या घरावर असते, त्या घरातल्या व्यक्तीवर असते. तर आपण आपल्या घरामध्ये मंगल कलश स्थापन करतो त्यावेळेस आपण त्याच्यावर श्रीफळ ठेवतो, पानं लावतो, त्याच्यामध्ये एक रुपये एक सुपारी आपण हे सगळी ते त्याची जी मांडणी करत असतो. तुम्हाला करायचं असेल तर आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही नक्की बघा आणि तुमच्या घरामध्ये पण मंगल कलश स्थापन करा. असा मंगल कलश स्थापन करते वेळेस असा शुभ मुहूर्त बघायची गरज नसते, मंगळवार शुक्रवार बघून तुम्ही स्थापन करू शकता. तर तो स्थापन केलेला मंगल कलश जर तुमच्या मंगल कलशाला जर कोंब आला, बऱ्याच जणांच्या मंगल कलशाला पांढऱ्या कलरचा कोंब येतो, बऱ्याच जणांच्या हिरव्या कलरचा कोंब येतो. तर कोंब जर आला तर त्यांना कळत नाही की त्याचं काय करावं म्हणून. मग बरेच जण विसर्जन ते नारळ करतात आणि दुसरं नारळ बसवतात. विसर्जन ते नारळ कधीच करायचं नाही. मंगल कलशाला जर कोंब आला तर हे खूप शुभ मानलं जातं आणि कुठे ना कुठे आपली जी सेवा आहे ती आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचली जाते. बऱ्याच जणांच्या मंगल कलशाला खूप म्हणजे खूप खूप दिवस अशा वर्षानुवर्षे ते मंगल कलश स्थापन केलेला असतो, पण त्या त्यांच्या मंगल कलशाला कधीच कोंब फुटत नाही. पण बऱ्याच जणांच्या जे त्यांनी नवीन कुठे ना कुठे स्थापन केला पण त्यांच्या लगेच त्यांच्या मंगल कलशाला कोंब येतो. तर काय करायचं, आपल्या घरामध्ये जर मंगल कलश असेल त्याला कोंब आला तर तुम्ही ते नारळ विसर्जन करायचं नाही. ते नारळ विसर्जन न करता आपण आपल्या घरासमोर गा छोटंसं गार्डन असेल तिथे तुम्ही झाडे लावलेली असतील तिथे तुम्ही तुमच्या दारासमोर त्याला लावून देऊ शकता किंवा तुमचे शेत असेल शेतामध्ये लावून देऊ शकता.
कुठे मंदिराच्या ठिकाणी पण तुम्ही त्याला लावून देऊ शकता, पण ते विसर्जन करू नका. लावते वेळेस दोन तीन दिवस आधी पाण्याच्या बकेटेमध्ये त्याला ठेवायचं आणि नंतर मग चांगला खड्डा खांदायचा आणि त्याला ते जमिनीमध्ये लावायचं. लावते वेळेस त्याची पूजा करायची, दे कुलदेवीला प्रार्थना करायची, जर मी हे झाड जमिनीत लावत आहे आणि हे झाड जसं जसं वाढेल तसं तसं माझ्या घराची किंवा घरातल्या व्यक्तींची प्रगती होऊ दे, माझ्या घरातल्या व्यक्तींचे जे काही मनोकामना असतील त्या पूर्ण होऊ दे, तुझी माझ्या घरावर माझ्या घरातल्या व्यक्तीवर अखंड कृपा असू दे आणि माझा कुळाचा तू सांभाळ सांभाळ कर, अशी कुलदेवीला प्रार्थना करायची आणि ते झाड लावायचं. खूप शुभ मानलं जातं हे नारळाचं झाड आपण जर लावलं तर. वटवृक्ष त्याला मान म्हणण्यात आलेलं आहे. मंगल कलशाचं आलेला असेल आणि झाड घरासमोर जर लावलं आणि ते वाढत जर जसं जसं गेलं तसं तुमच्या घराची प्रगती होत राहते. तर नक्कीच तुम्ही पण तुमच्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.